नांदेडचे खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रयत्नातून श्री दत्तशिखर संस्थानच्या परिसर विकासासाठी केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेतून दहा कोटी रुपये मंजूर झाले असून प्रत्यक्ष कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. जगद्गुरू शंकराचार्य यांच्या जयंतीदिनी खासदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार भीमराव केराम यांनी भगवान दत्तात्रय स्वामी यांचे जन्मस्थान व निद्रास्थान असलेल्या माहूरगडाच्या दत्तशिखर संस्थानला भेट देऊन भगवान दत्तात्रय स्वामी यांचे दर्शन व परमपूज्य मधुसूदन भारती महाराज यांचे आशीर्वाद घेतले.
दत्तशिखरच्या विकासाच्या संबंधाने जेव्हा जेव्हा आपण दर्शनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी गेलो, आमचे नेते आदरणीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर आणि त्या भागातील माजी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी योगायोगाने त्या ठिकाणी आद्य शंकराचार्य यांच्या जयंतीच्या निमित्ताने एक मोठा कार्यक्रम होता, पूजा होती. त्या पूजेच्या निमित्ताने आम्ही शिखरवर महंतांच्या दर्शनासाठी गेलो असताना हा विषय विकासाच्या संबंधाने तिथे चर्चेला गेला. त्यावेळेस माननीय खासदारांनी शब्द दिला होता. त्याच्या अगोदर आम्ही तसा पाठपुरावा केलेला होता आणि म्हणून पर्यटन विकास विभागाच्या मार्फत केंद्राकडून आम्हाला त्या ठिकाणी दहा कोटी रुपये मिळालेले आहेत आणि राज्याच्या पर्यटन विभागाकडून सुद्धा पाच कोटी म्हणजे साधारणतः पंधरा कोटी रुपये आपल्याला माहूर तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी त्या ठिकाणी मिळालेले आहेत. आजच एक वर्तमानपत्रामध्ये माहूरून एक बातमी आहे की या बजेटमध्ये तीर्थक्षेत्राचा कुठं त्या ठिकाणी समावेश नाही. दुर्दैवाने मला एक सुचू या ठिकाणी आपल्या मार्फत सांगावंसं वाटते की गेल्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये माहूर हे तीर्थक्षेत्राचं ठिकाण आहे किंवा नाही हे लोकांना माहीत नव्हतं काय, किंवा शासनकर्त्या लोकांना सुद्धा माहीत नसल्यातला भाग नाही. जाणीवपूर्वक विकासाच्या संबंधाने ज्यांना त्याची जाणीव आहे, त्याच्या श्रद्धेचा विषय आहे, त्या ठिकाणी देवाला देण्याइतपत आपली ऐपत नाही, परंतु त्यांच्या आशीर्वादाने एखादं काम त्या ठिकाणी तीर्थक्षेत्रा ठिकाणी होत असेल तर तसा प्रयत्न त्यांच्याच आशीर्वादाने त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे या मताचा आहोत. आणि म्हणून तशा पद्धतीने माननीय खासदार साहेबांनी प्रयत्न केलाय. म्हणून पर्यटन केंद्रात विभाग जे केंद्राकडून आम्हाला दहा कोटी त्या ठिकाणी मिळालेले आहेत, राज्याकडूनही पाच कोटी त्या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. त्या संबंधाने व्यवस्थित विकासाच्या संबंधाने तीर्थ दत्तशिखरच्या ठिकाणचे असणारे विकासाच्या संबंधाने जे महंत आहेत त्यांच्याशी चर्चा करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी एकत्रित बैठक घेऊन माननीय खासदारांच्या मार्गदर्शनानुसार ही निधी त्या ठिकाणी खर्च केला जाईल. आणि अधिकाधिक परत एकदा हे पुढच्या काळामध्ये तीर्थक्षेत्राच्या संबंधाने जो काही विकासाचा भाग आहे, सातत्याने त्या ठिकाणी अधिक निधी मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील.
त्यावेळी भाविकांना सुविधा मिळाव्यात या हेतूने महंत महाराजांनी काही सूचना केल्या होत्या. त्यानुसार खासदार चिखलीकर यांनी केंद्रीय पर्यटन मंत्री किशन रेड्डी यांच्याकडे पाठपुरावा केला होता. सदर निधीतून तटसंरक्षक भिंत, प्रवेशद्वार, रस्ते, रस्त्याच्या बाजूला पेव्हिंग ब्लॉकचा फुटपाथ, व्यापारी संकुल आदी कामे घेण्यात येणार असल्याची माहिती कार्यालयीन व्यवस्थापक ॲडव्होकेट उज्ज्वल भोपी यांनी दिली.
साहेब यांचं आभार मानतो की त्यांनी माहूर तीर्थक्षेत्रासाठी, विशेषतः दत्तशिखर संस्थांसाठी दहा कोटी रुपये केंद्र शासनाकडून मंजूर करून घेतले आहे व या अंतर्गत भाविकांसाठी विविध प्रशासन सज्ज आहे व त्या अंतर्गत संपूर्ण शिखर संस्थानला एक संरक्षण भिंत व खाली हायवेपासून तर वर शिखरवर येणारा तो मार्ग आहे तो कॉन्क्रिटीकरण करणे, इथं भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, तसेच इथं व्यापारी जे वर्ग आहेत त्यांना सुद्धा गाळ्या इथून बांधून देणार आहेत.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.